व्हिडिओ स्किप करू नका मित्रांनो. मी अत्यंत महत्त्वाची poultry फार्मबद्दल एक गोष्ट सांगणार आहे. ह्या कोंबड्यांना बाहेर सोडूया, त्यानंतर तुम्हाला ती सांगतो. हे बघा, अंधार, रात्रीपासनं लाईट नव्हती, त्यामुळं अंधारच होता. त्यांना उजडले का काय काय समजलं नाही, त्यामुळे वरतीच बसल्या होत्या. मी आत जाऊन हाकलल्या सगळ्यांना, पण दोन तीन दिवस झालं कोंबड्यांची अंडीच मला घावत नव्हती. म्हणजे कोंबड्या देत आहेत ना देत आहेत काही समजत नव्हतं अंडी. परत मला आज समजलं की असं का होतंय. माझ्या कोंबड्यांना कॅल्शियमची डिफिशियन्सी झाली आहे, त्यामुळे बघा ही अंड्यांचा नुसता पापुंद्रा बनतोय आणि दुसऱ्या कोंबड्या ह्या अंडी हो का हे दाखवलं मी, होय नुसता पापुंद्रा बनतोय. मला कॅल्शियमची पावडर द्यावी लागेल ह्यांना. आपण पण ह्या.